शांते, झाला काय हो स्वयंपाक? शांते, झाला काय स्वयंपाक?
झालाच आहे हो स्वयंपाक, आता होण्यातच आलाय. थांबून जा ना, भाजी गिजी बनली आहे, आता फक्त पीठ भिजवून आणि पोळ्याच टाकणार राहिल्या. हा, 5-10 मिनिटात पीठ भिजून पोळ्या टाकून देतो, थांबून जा 5-10 मिनिट.
अहो, एवढ्या वेळची स्वयंपाकाला बसली ना, अजून 5-10 5-10 मिनिट करूनच राहिली काय तू? हा, कर ना फटाफट स्वयंपाक. हा, कर ना लवकर लवकर स्वयंपाक. स्वयंपाकातच 12-1 वाजवशील.
तर काय फक्त काय स्वयंपाकच राहते काय हो माया मागं सकाळपासून? हा, बाकीचे काही दुसरे कामं राहतच नाही काय? हा, झाडझूड करणं, एवढे मोठे भांडे घासणं, हा एवढे मोठे कामं राहते, कपडे वपडे धुणं, हे न ते. हा, एवढे मोठे कामं राहून काय फक्त स्वयंपाकच राहते का मग? थांबून जा आता, वाजलेच किती, 10 तर वाजले जमतेम. आताच तर नाश्ता केला आपण 8:30 वाजता, बात होते 5-10 मिनिटात. अरे तुम्हाला काय निरा घाईच राहते का हो जेवणाची? हा, सकाळ संध्याकाळ, सकाळी तिकडे झाला काय स्वयंपाक, झाला काय स्वयंपाक करत राहता. हा, आणि संध्याकाळी स्वयंपाक झाला काय स्वयंपाक झाला काय, थेच थेच चालू राहते.
अहो, तर बँकेत जायचं आहे ना मले. काय घरीच राहतो काय मी दिवसभर तुझ्यासारखा? हा, घरीच राहतो, कधी खाणं आणि कधी झोपणं. हा, मला कामं राहते धाक माणसं माणसा मागं. हा, इकडे तिकडे घुमा लागते. तर काय तुझ्या स्वयंपाकाचीच वाट पाहत राहत जाऊ काय? पटापट आपलं 9-9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक करून घेत जाय.
हाव काय, आता कोणते काम आहे हो तुमच्या मागं? हा, आता कोणते काम आहे? आता तर वावराची कामं संपले, सगळी फुरसत आहे ना, आता कोणते कामं राहिले तुमच्या मागं?
अव तर ते बँकेत जाऊन पाहतो म्हणतो. हा, महाराष्ट्र बँकेत नापिकीचे पैसे नाही आले ना अजून. गावात सारे लोकायले आले आणि माई यायचेच आहे अजून. काय झालं आणि काय नाही तर पैसेच नाही आले. हा, तर जाऊन पाहतो म्हणतो, भेटून पाहतो तिच्या मॅनेजरले. हा, काऊन नाही आले बा पैसे म्हणून.
तर तुम्हाला महिन्याभरापासून सांगून तर ठेवलं होतं त्यानं, हा केवायसी करून घे जावं, केवायसी करून घे जावं. केवायसीच तर केली नाही तुमची ना, कायचे पैसे येईन मग तुमचे?
अहो, तर केवायसी केली ना, मागच्याच वेळेस ते कागदपत्र नेले होते. हा, केवायसी झाली आहे ना माई.
अहो ते ई केवायसी करायला लागते म्हणे. हा, ई केवायसी करायला सांगितलं तुम्हाला. हा, तुम्ही कुठं ऐकता, आपलीच हुशारी करत राहता ना, स्वतःलाच हुशार समजता.
जाऊ दे ते काय तर जातो आता डायरेक्ट बँकेत आणि मॅनेजरलेच विचारतो काय झालं, काऊन नाही आले आणि काय नाही. साऱ्या लोकांचे आले ना, माहीच नाही आले म्हणून. घे बनव तू स्वयंपाक कर फटाफट, बनव पोया फटाफट, जातो मग जेवण खाऊन करून.
भात बनवतो 5 मिनिटात, आता पोया होऊन जाते. आता काय भाजी तर पकलीच आहे, आता फक्त पीठ भिजवतो आणि झालं. अमाय, पीठही संपलं गड्या, माय लक्षच नाही राहिलं. हा, तुम्हाला सांगायचं दडाचं आहे का काही? आता तर आपतच झाली माय. हा, आता आपतच झाली स्वयंपाकाची. आता काय बनवून काय नाही विचारच पडला. आता टायमावर तर आता दही नाही भेटणार. काल होतं हो थोडंसं पीठ, तर काल संध्याकाळी बनवला स्वयंपाक. हा, मी म्हणू आता सांगतो मग सांगतो, आता सांगतो मग सांगतो ना, आठवणच नाही राहिली. हा, सांगायचीच भुलून गेली मी तर पीठ संपलं बा म्हणून.
हॅटच्या मायबीन. अव तर तुले काय 2-3 दिवसा पहिले सांगता नाही येत काय? हा, 2-3 दिवसा पहिले सांगता नाही येत तुले? ऐन टायमावरच सांगतो. हा, पीठ संपल्यावर काऊन तुला समजते ना 1-2 दिवसात पीठ संपन म्हणून, तर सांगावं पहिलेच. हा, पहिलेच निसनास करून ठेवून द्या, माणूस घेऊन येते. आता टायमावर कुठून आणून देऊ तुले?
अहो माया लक्षातच नाही राहिलं हो, माया लक्षातच नाही राहिलं. हा काल संध्याकाळी मला आठवण आली ती, काल संध्याकाळी पीठ होतं शेवटचं, मी म्हटलं बा आता यायला सांगून देतो सांगून देतो. हा आणि आठवणच नाही राहिली सांगायची, बोलून गेली मी.
असे कोणते कामं राहते हो त्या मागं? हा कोणते कामं राहते असे क भुलून जातं तू घरातले कामं? हा कोणते कामं राहते तुझ्या मागं असे? का एखाद्या ड्युटी पाण्यावर आहे तू? हा घरचे कामं करावं लागते ना, ड्युटीवर बी जावं लागते. हा दिवसभर घरातल्या घरात तर राहतं तरी बोलून जातं तू घरातल्याच गोष्टी.
अहो तर आता ते आहे एक दोन दिवसापासून आता ते आलू चिप्सच्या मागं लागली. हा तर त्याच्यातच लक्ष राहते माया. सकाळी कामं धंदे झाले का दिवसभर आलूचे चिप्स आलूचे चिप्स तेच बनवून राहिली आणि तेच वाढू टाकणं चालू आहे. हा वाढू टाकावं तर दहा डाव तिकडे वानेर येते, मा पाखरं येते, कोंबड्या येते, तिकडून अजून हाकला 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 असं करायला लागते. हा त्याच्यानं ते थोडंसं एक दोन दिवसापासून दुर्लक्ष झाल्यासारखं झालं. हा नाही तर काय मी भुलतो काय मग? हप्ताभर पहिले तर सांगून देतो तुम्हाला, सिलेंडर संपलं म्हणजे सिलेंडर संपाच्या पहिले, हा पीठ संपाच्या पहिले, किराणा संपाच्या पहिले, हप्त्याभरा पहिले तर सांगून ठेवतो. ह्याच वेळेस फक्त आता ते आलू चिप्सच्या ह्याच्यात हे झालं.
हा तर काय आलू चिप्स बनवत होती तर काय स्वयंपाक करताना तर तुला माहीत राहते ना पीठ संपलं बा म्हणून. हा मग तवा काय तुझ्या डोकसा नाही चालला काय स्वयंपाक करता करता सांगून द्यावा बा म्हणून? हा ना तर घे आण लवकर, दे फटाफट दे, दे बरं दळण दळण देऊन दे आणि घेऊन येतो चक्कीवरून दळून. बाद 5 मिनिटात दळून देते तो. त्याला म्हणतो अर्जंट आहे स्वयंपाकाले, पीठ नाही आहे काही नाही आहे, हा खायचे बाकी झाले म्हणतो. हा पटकन दे, दळू दळ करून देऊन देते तो. आण बरं, आण आण बरं दळण घेऊन येतो दळून मी.
अहो तर दळण बी तर करायचंच राहिलं हो. हा दळण बी करायचंच राहिलं. ते 2-3 दिवसापासून आता आलू चिपच्या मागं लागली तर गहू निसाचे राहिले आणि त्या गावामध्ये तर खडे न सोंड त्या कोंड्या गिंड्या खूप आहे. हा गाडगुड करा लागन, खडे निसनास करा लागन, हा टाईमच लागन त्याले.
हा तिच्या मायबीन. हा आता ते दळण करायचंच राहिलं. हा निसनाच राहिलं असतं तर घेऊन आलो असतो दळून. जाऊ दे, बनव मस्त भात बनव आणि खाऊन घे मायबीन, राहू दे.
हा आता भातच बनवतो मग. हा भात बनवून घेतो आणि मग निसनास करून ठेवतो तर संध्याकाळी घेऊन जाता.
हो हो बनव भातच बनव आता. काय राहिला आता, आता पीठ नाही ना काही नाही, आता बनव आता भातच बनव आणि निसून ठेवतो आता सकाळचं दिवसभरात. हा अजून लागशील नाही तर कोणत्या कामाले. हा संध्याकाळी घेऊन या लागन चक्कीवरून दळून.
हा हो हा निसून ठेवतो दिवसभरात दळण, संध्याकाळी घेऊन येजा चक्कीवरून. चला बाबा आता थोडंसं निसनास करून घेतो. हा भात मांडून देतो आणि निसून घेतो गहू पटापट निसनास करून पाठवून द्यायला लागेल इथे संध्याकाळी चक्कीवर. अजून थोडेसे आलू आहे ते चिप्स बनवून काढतो, होऊन जाते मग आज आलू चिप्स होऊन जाते मग. तुमचे झाले का मित्रांनो आलू चिप्स बनवून? कोणाकोणाचे आलू चिप्स बनवून झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढे मोठे गहू एकटीलेच निसा लागते बापा. हा किती कंटाळा येते गहू निसाले. हा 1-2 घंटे ते गहू निसणं, खडे काढणं, कुशा काढणं, हा पाकड पुकड करणं याच्यातच टाइम चालला जाते. हा अर्धा दिवस पाहिजे पूर्ण गहू निसाले आणि हे साफसूफ करायला आणि हे ते.
यायले म्हणू मस्त ते डबल फिल्टरवाले गहू घेऊन यावं. हा, डबल फिल्टरवाले गहू घेऊन या. 400-500 महाग झाले असते पण टेन्शन तर नाही राहिलं असतं. काढले पोत्यातून, भरले डब्यातनं, नेले चक्कीवर, आणले दळून. हा, असं काम राहते त्याच्यात मस्त. आता आणले गहू, पायली भर गहू निसाले इथं अर्धा एक घंटा ते खडे निवडत राहा, कुशा निवडत राहा, पाकड पुकड करत राहा. हा, याच्यातच अर्धा दिवस चालला जाते, याच्यातच डोकं खराब होऊन जाते गहू निसण्यास करण्यातच. 400-500 रुपयाचा विचार करते. हा, पण असं नाही का बा बायकोचं तेवढंच काम हलकं होईन बा म्हणून. हा, डबल फिल्टर गहू आणल्यानं चालले तिथं 400-500 वाचवाले आणि घेऊन आले ते गहू गावातला नीरा माती मातीन खडे खडे आहे.
शांताबाई, काय चालू आहे शांताबाई? गहू निसनास करणं चालू आहे वाटते.
अहो हा व, पीठ संपलं बिचारे आज, तर गहूच निसनास करून राहिली होती. ये ना, बस ना. घे, निसू लाग बरं थोडेसे गहू, निसू लाग पटपट.
पाहून घे, आल्याबरोबर कामाला लावलं बापा त्या शांताबाई मले. हा, माग आली मी तर तुझ्या घरी. <laughs>
अव घे ना, कर ना, त्या घरी दोघी तिघी जणी आहे बिचारे कामं करायले. हा, आता इकडे बसली अर्धा एक घंटा तर काय होते, घरचे कामं करून घेते. हा, मी तर एकटीच आहे. हा, एकटी एकटीलाच करा लागते. घे, करू लाग. हा, निसू लाग थोडेसे गहू.
निसू लागतो हो शांताबाई, निसू लागतो ना. मी मजाक करून राहिली होती तुझ्या संग. निसू लागतो तुले गहू.
हो हो बाई, निसू लाग मग, निसू लाग.
गहू कुठून आला मग शांताबाई या? हा, गहू कुठून आणला या? किती कुशा आहे हो याच्यात. हा, कुशा पाय बरं, पूर्ण गहू कमी ना कुशा कुशाच दिसते त्याच्यात तर वरतं. हा, कुठून आणला गहू या? एवढा बेकार गहू घेतला त्या ह्या वर्षी. हा, काहून घरच्या वावरात नाही होता का ह्या वर्षी गहू?
कुठं व, ह्या वर्षी पूर्ण वावरात पराठी पेरली होती तर त्याच्यानं गहू पेरायला जागाच नाही राहिली. हा, तर गहू झालाच नाही बा मग ह्या वर्षी. तर हे दुसऱ्याच्या इकडून आणा लागला मग. हा, त्या राजूभाऊच्या इथून घेतला मग गहू. हा, 1 क्विंटल गहू घेतला आहे ना, बाकीचा पाहतो म्हणे कुठून. हा, तर 1 क्विंटल गहू घेतला आणि त्याने काय माहीत कसा दिला आणि कसा नाही, पूर्ण कुशाच कुशा आणि खडेच खडे खडेच खडे आहे त्याच्यात. हा, मी तर पूर्ण निसू निसू मगांपासून पागल होऊन गेली बापा. हा, महिन्याभरापासून आता हेच गहू निसा लागणं चालू आहे मला.
हाव ना, तर पाहून घे ना किती कुशा आहे. हा बापा बापा, हे तर पाकडल्यानं तर लयच मेहनत लागते ह्या एवढा ह्या गहू साफ करायला. हा, आणि खडी लय आहे त्याच्यात तर. बापा बापा, किती खडे आहे. चांगला तर गहू घेते हो शांताबाई जराशी.
अहो हे गेलते ना, माईकचे साहेब गेलते ना गहू घ्यायले. हा, विचारलं नाही ना पुसलं नाही ना घेऊन आले. 400-500 रुपयाचा विचार केला आणि पाय बरं आता किती टेंग टेंग लागला तर माय मांग. हा, जेव्हा पाहिलं तेव्हा आता साफसूफ करा, निसनूस करा, याच्यातच टाइम जाते आता.
जाऊ दे आता, आणला तर आणला. आता मस्त काय करजो, हा मस्त आता एक काय ना उन्हाळ्यात एक एक दोन बाया सांगून देजो रोजानं. हा, आणि पूर्ण साफ करून टाकजो मस्त मस्त, पाकड पुकड सुपानं पाकड पुकड करून टाकजो. हा, आणि खडे गिडे निवड नावड करून मस्त उन्हात वाळू उडं करून कणगीत भरून ठेवून देजो. हा, असं करजो तू एखाद्या डाव. कुठं इथं टायमात हे करत राहतं. हा, राहिले बाकीचे कामं धंदे ना याच्यातच वेळ लागते दळण बनवाले.
हो बिचारे, तसंच करा लागन आता मला. याच्यातच टाइमपास केल्यापेक्षा मस्त दोन बाया सांगून द्या लागन रोजानं. हा, आणि करून घ्या लागन साफसूफ गहू तो.
हो, तसं करतो शांताबाई, करून घेतो मस्त साफसूफ गहू.
हो, तसंच करावं लागेल. बरं तू सांग, कशी काय आला बा चक्कर माझ्या घराकडे? हा, लय दिवसाची आली तू तर. पहिले मस्त येऊन बसत होती रोज संध्याकाळी. हा, मग तर येणंच बंद केलं त्या. लय लय दिवसाच्या बाद आली तू तर आज 2 हप्त्याच्या बाद.
अहो मी बिचारे पाहुणपणा गेली होती, थोडीशी पाहुणपणा गेली होती, त्याच्यानं काही यायला भेटलं नाही. हा, आता 4-5 दिवसा पहिले आली आणि आली तर मग ते शोभाबाई की आली होती, तर म्हणे आलू चिप्स बनवायचे आहे म्हणे आपल्याला. तर मग आम्ही काल परवा 2 दिवस आलू चिप्सच बनवले शोभाबाईच्या घरी.
हाव काय हो, आलू चिप्स बनवले वाटते तुम्ही तर.
हाव ना, आलू चिप्स बनवले ना. तुही वाट पाहिली, तू तर आलीच नाही यावेळनं.
शोभाबाईचा आलता बिचारे मला फोन, पण मी कामाकामात होती तर बोललीच नाही तिच्या संग. मला वाटलंच तर आलू चिप्ससाठीच फोन केला असेल तिनं. हा, म्हणून म्या काही एवढं लक्ष दिलं नाही आणि काल बनवून टाकले. मग मी बनवून टाकले काल. आता थोडेसे राहिले 4-5 किलोचे, तर ते आज बनवून टाकतो.
तसं करतो मग, बनवून टाकतो. आम्हाला वाटलं काय झालं आणि काय नाही बा शांताबाईले. हा, प्रत्येक वेळेस म्हटलं शांताबाईच पुढं पुढं होते सगळ्या कामामध्ये, हे करायचं आहे ते करायचं आहे. हा, सगळं मेन कार्यकर्ता तूच राहतं. हा, आणि ह्या वेळनं म्हटलं बा शांताबाई आली नाही तर काहून काय झालं, फोन केला तर फोनही नाही उचलला बा शांताबाईनं, म्हणून आली. म्हटलं चला थोडंसं शांताबाईला भेटूनच घेतो.
नाही नाही, काही विषय नाही त्याच्यात. मी थोडीशी कामाकामात होती तर मोबाईल उचलणं काही झाला नाही. हा, मग मी बनवून टाकले काल. म्हटलं आता काय जाऊ आता तिकडे एवढ्या दूर. हा, म्हटलं चला बनवूनच घेऊ आता.
बरं केलं ना शांताबाई, कुठेही बनवूनच होतं.
हो, नाही तर काय हो. तर असं आहे मग मित्रांनो, तुम्ही सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.